Watching Amadnagar City Channel. नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आव्हान देणार आमच्या महाराजांकडे वाकडे नजरेने बघणार आणि वाकड नजरेने बघितल्यानंतर आता बघा आम्ही चालत असताना त्यांना अध्ययन कसे शटर बंद होत होते त्यांना माहिती होत शटर उघड ठेवलं ना उद्या सकाळ दिसणार नाही त्या दुकानाची <laughs> त्यांना ही आहे हिंदूंची ताकद बांधव ही आहे एक लक्षात घ्या अहमदनगरमध्ये महायुती भाजपचा दीड कोटी आमदार आला होता त्यांनी त्याच्या भाषणामध्ये असं वक्तव्य केलं की मी ज्या ज्या ठिकाणीवर गेलो त्या त्या ठिकाणी शटर बंद झाले मी त्याला सांगू इच्छितो की सदर जे शटर बंद किंवा दुकाने आम्ही बंद ठेवली होती ती फक्त पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली होती त्यामुळे केली होती आणि दुसरी गोष्ट हे जे पोलीस प्रोटेक्शन होतं ना तुझी काहीतरी गै गल्लत होती गैरसमज होती हे जे पोलीस प्रोटेक्शन होतं ना ते आमच्यासाठी नसून तुझ्यासाठी होता जर तू दीड फुटाचा अर्धा फूट राहिला असता तर तुझे पप्पा जे सागर बंगल्यावर बसलेले त्यांना काय उत्तर दिलं असता त्यामुळं ते पोलीस प्रोटेक्शन तुला दिलेलं होतं दुसरी जी गोष्ट आहे एका विशिष्ट समाजाचा जमो, जमो जर तू पोलीस प्रोटेक्शनमध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट करत असाल तर याला मर्दानगी म्हणत नाही याला शंड म्हणतात तिसरी गोष्ट की प्रेषित मोहम्मद जगाला शांतीचा संदेश देणारे मोहम्मद प्रेषित यांच्या विरोधात रामगिरी महाराजच नाही देशातला कोणताही व्यक्ती जर चुकीचं वक्तव्य करत असेल त्यांचा अपमान करत असेल तर जे शब्द रामगिरीला वापरले ते शब्द वारंवार त्याला वापरण्यात येईल आणि चौथी गोष्ट जे तू सांगितलं ना दीड कुटी की मी आल्यानंतर यांना भीती किती आहे आता तूच कर की मला इतकी भीती वाटली किंवा आम्हाला इतकी भीती वाटली का आज रविवार असून आम्ही आमच्या मुलांना शाळेतच पाठवणार आहे